नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवर सुरू असलेल्या रियालिटी शोमध्ये भारदस्त पर्सनॅलिटी असलेला अरबाज पटेल आणि NikkiTamboli या जोडीची नोकझोक आणि प्रेम पाहून घरातून बाहेर आल्यावर दोघं लग्न करतात की काय असा विचार प्रेक्षक करत आहेत. आणि अशाच प्रेक्षकांसाठी आम्ही एक इंटरेस्टिंग माहिती घेऊन आलोय. अरबाज घरात आल्यापासून निक्कीच्या प्रेमात अखंड बुडाला असल्यासारखा वाटतो. निक्की जरा चिडली की त्याच्या जीवाची लाही लाही होताना आपण पाहतो. इतकंच काय, घनश्याम निक्कीला वहिनी देखील म्हणतो. पण हे कोणाला माहीत आहे की नाही, अरबाजची एक गर्लफ्रेंड आहे जी दुबईत असते. दोघं अखंड प्रेमात आहेत आणि दोघे एकमेकांसोबतचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. एका रियालिटी शोच्या स्पर्धक मुलीच्या म्हणण्यानुसार अरबाजनं तिच्याशी सुद्धा प्रेमाचं नाटक केलं होतं. ती म्हणते की अरबाजची खेळीच अशी आहे की तो ज्या शोमध्ये जातो तिथं एखाद्या मुलीसोबत जवळीक साधतो, प्रेमाचं नाटक करतो, माझी एकही गर्लफ्रेंड नाही हे पटवून देतो आणि शो संपला की त्या मुलीसोबत संबंध तोडून टाकतो. अरबाजच्या या वागण्यामुळे निक्कीचे पुढे काय होणार, की निक्कीला देखील माहिती आहे की अरबाज प्रेमाचं नाटक करत आहे, की ती देखील या गेममध्ये सामील आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.